नमस्कार. दिनांक सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजी अ, सकाळी सात वाजताचे सुमारास रांजणगाव एम I D C येथील I T C कंपनीच्या सहासष्ट लाखाचा साहित्य, ज्यामध्ये बिस्किट, साबण, सिगरेट व इतर वस्तू होत्या, हा एक पिकअप वाहनासह चोरीला गेला होता. त्याप्रमाणे रांजणगाव M I D C police station या ठिकाणी चारशे अठ्ठ्याहत्तर दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. औद्योगिक क्षेत्रात असल्या प्रकारच्या चोऱ्या होणं देशाची आर्थिक प्रगतीकरिता खूप धोकादायक आहे. यामध्ये विशेष लक्ष घालून additional S P Pune rural Shri Ramesh Chopde, त्याच्याबरोबर S D P O Shirur Prashant Dhole यांच्याबरोबर अ, चर्चा करून ते रांजणगाव पोलीस स्टेशनचे अ, श्री महादेव वाघमोडे जे इन्चार्ज आहात त्यांना अ, सूचित करण्यात आला होता आणि त्याने तात्काळ त्याची एक विशेष टीम जे आहे ते आरोपी शोध आणि मुद्देमाल रिकव्हरीसाठी पाठवली. यामध्ये P S I Thorat, A S I Shinde, head constable Kalkute, P C Umesh Kutwal, P C Gund आणि पी सी रासकर यांची एक टीम होती. या टीमने बहात्तर तासाच्या आत खूप अ, कष्ट घेऊन सी सी टी व्ही तपासून तसा गोपनीय माहिती काढून अ, माहिती काढली. त्यामध्ये विशेष करून पी सी उमेश कुतवल जे आहे त्यांनी अ, खूप अ, अ, म्हणजे तकनिकी तपास करून हा गाडीचा शोध लावला. त्यातून तो जो मुख्य आरोपी आहे याचा प्रथमेश चौहान वाघोलीचा राहणार आहे, त्याचा शोध लावला, सापळा रचला गेला आणि प्रथमेश चौहानला अटक करण्यात आली होती. यामध्ये टोटल जे सहासष्ट लाखाचा मुद्देमाल गेला होता ते रिकवर करण्यात आलेला आहे. त्याच्याबरोबर चोरीला गेली गाडीसुद्धा रिकवर करण्यात आलेली आहे. मुख्य आरोपीचे जे साथीदार होते त्याच्याबरोबर ते निष्पन्न करण्यात आले आणि त्याचा शोध सध्या सुरू आहे. ह्या टीमने अ, खूप चांगला एक बहात्तर तासात जे हे डिटेक्शन केलं आहे त्याच्यासाठी ह्या टीमचा खूप खूप अभिनंदन आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.